महाराष्ट्रात चित्रपटांच्या इतिहासातील एक महत्त्वाचा चित्रपट म्हणजे माहेरची साडी. अलका कुबल यांचा हा चित्रपट जवळपास 25 आठवडे तुफान चित्रपटगृहात चालत होता. या चित्रपटाने घराघरातील महिलांना अक्षरशः रडवले. हा चित्रपट इतका गाजला की माहेरची साडी माहीत नाही असा कुणीही नाही. या चित्रपटापासून अलकाताईंची आदर्श सून म्हणून झालेली ओळख आजही तशीच आहे. या चित्रपटाचा प्रभाव इतका आहे की आजही कित्येक महिला हा चित्रपट पाहून रडतात. अशा या माहेरच्या साडीला जवळपास 32 वर्षे पूर्ण होत आहे. जाणून घेऊया हा इतिहास घडवणारा चित्रपट कसा होता. सासरला ही बहीण निघाली, भावाची लाडी, नेसली माहेरची साडी, हे गाणं आजही आपण प्रत्येक लग्नात ऐकतोच. हे गाणं ऐकताच प्रत्येकाच्या डोळ्यांच्या कडा.